नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला विदर्भातला एक पदार्थ दाखवणार आहे, ते म्हणजे तिळगुळाची साटोरी. आता तिळगुळाच्या पोळ्या, लाडू, वड्या सगळीकडेच होणार आहे, कारण संक्रांत जवळ येते. हा एक पारंपरिक पदार्थ आहे आणि साटोरी ओला नारळ आणि गूळ घालून पण केली जाते, रव्याचा शिरा घालून पण केली जाते आणि तिळगुळ घालून पण केली जाते. आपण जाऊन सामान पाहूया स्वयंपाकघरात. चला. साटोरी करण्यासाठी माझी ही जी वाटी आहे या वाटीने मी अडीच वाटी तीळ घेतले होते आणि ते भाजून घेतले. अडीच वाटी तिळात हा भाजलेल्या शेंगदाण्याचा अर्धी वाटी कूट कूट मी घालते आहे. तर हा अर्धी वाटी कूट मी घातला आणि आता हे एकूण झालं प्रमाण तीन वाटी. याच्यासाठी याच वाटीने हे तीन वाटी प्रमाण झालं, याच वाटीने हे तीन वाटी गूळ आहे, गुळाची पावडर आहे. आता हे मी मिक्सरमध्ये घालून दळून घेणार आहे. त्यामुळे आता आपण हा तीळ मिक्सरमध्ये काढून आपण हे दळून आणायचे. आता आपल्याला साटोरी करायची आहे, त्यामुळे मी काय करते, हे मी यात गरम पाणी ठेवलेलं आहे, पाणी ठेवलं आहे. या पाण्याला आता मी गॅस लावते आणि या पाण्यामध्ये पाणी गरम झालं की हा फक्त गुळाची वाटी ठेवून थोडासा गूळ गरम करून घेणार आहे. मग गरम झालेला गूळ आणि हा तिळकूट एकत्र मी करून घेणार आहे. साटोरी करण्यासाठी जे कव्हर मी घेतलं होतं त्या कव्हरसाठी मी या कपाने दोन कप मैदा आणि एक कप रवा घेतला होता. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि दोन कप मैदा एक कप रवा म्हणजे तीन कप झालं. म्हणून त्याच्यामध्ये मी तीन ते साडेतीन कप मोहन टाकून हे पीठ भिजवून घेतलं. मात्र हे पीठ भिजवून याला एक तासभर ठेवावं लागतं. हे पीठ थोडंसं कडक भिजवायचं असतं, तर हे मी थोडं कडक भिजवून हे एक तास भिजवून ठेवलं आहे. हे झालं साटोरीचं कव्हर. आता साटोऱ्या तळून घ्यायच्या असतात म्हणून मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता मी हे तळून आणते आणि मग तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता हा कूट अगदी व्यवस्थित छानपैकी बारीक झालेला आहे. आता याच्यावर मी थोडं एक दोन मिनिट झाकण ठेवते आणि हा कूट आपण या एका बोलमध्ये काढून घेऊया. बोल ओलसर आहे, दुसऱ्या बोलमध्ये हा कूट काढते. मला गूळ फक्त गरम करून घ्यायचा होता, त्यामुळे मी आता गॅस बंद करते आणि हा गूळ आता आपला बघा छान गरम झालेला आहे. यामध्ये आता हे सगळं घालून घ्यायचं.
हा गूळ मी काढला यातनं आणि आता हा गूळ मी यामध्ये मिसळून घेते. तीळ आणि गूळ आपण व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. आपल्याला जर असं वाटलं की या सारणाचा ओलसरपणा कमी आहे तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालता येतं, पण आता हा गूळ गरम होता त्यामुळे आता हा परत गरम झालेला हा जो गूळ आहे याच्यामध्ये हा मी परत मिक्सरमध्ये घालणार आहे आणि मिक्सरमध्ये घालून हा मी परत एकदा फिरवून आणते, कारण त्यामुळे काय होईल मग हा एकदम एकजीव होऊन जातो. आता हे एकजीव करताना मी यामध्ये एक चमचाभर तूप घालते. हे मी एकत्र करून घेते आता आणि हे मी दळून आणते. तुम्ही बघा हे किती छान झालेलं आहे. अगदी सहज याचा हा लाडू वळतोय. त्यामुळे आता हा आपला साटा व्यवस्थित तयार झाला तर मी हा काढून घेते यामध्ये. सॉरी, साटा नाही, आपला हा तिळगुळाचा मसाला म्हणजे तिळगुळाचं सारण आपलं तयार झालेलं आहे. तर आपण आता जी आपल्याला साटोरी करायची आहे त्या साटोरीची प्रोसेस आपण आता करूया. मला वाटतं एवढा मसाला पुरे होईल, एवढं सारण आपल्याला पुरे होईल. मी बाजूला ठेवते हे. आपण हे तेल गरम करायला लावणार आहोत. साटोऱ्या तळल्या जातात, खरं तर तुपात तळल्या जातात पण शक्य नाही आहे ते तुपात तळणं वगैरे. तर आता हे जे साटोरीचं माझ्याकडे ही जी मी भिजवून घेतलेली कणिक आहे ही मी आता लाटते. खूप पातळ आपल्याला लाटायची नाही आणि खूप जाड पण नाही, म्हणजे पराठा असतो त्यापेक्षा थोडंसं जाड आपल्याला लाटायचं आहे.
कारण याला आपल्याला साटा लावायचा आहे. साटा करताना तीन चमचे मैदा आणि तीन चमचे तूप मी करून घेतलेला आहे, कारण याला साटा लावून याची घडी घालून याचे तुकडे परत आपल्याला करायचे आणि मग ते तुकडे लाटून मग आपल्याला आपली साटोरी तळायची. ही साटोरी खुसखुशीत होते. सगळ्यात महत्त्वाचं, जवळपास पंधरा ते वीस दिवस ही साटोरी टिकते. गावाला जाताना किंवा विदर्भामध्ये अशी पद्धत आहे की लोकं असं देतात, म्हणजे काहीतरी द्यायचं म्हणून गोड द्यायचं. बहीण भाऊ आईवडिलांकडे मुली येतात संक्रांत सणाला, बरंच असतं काही काही, प्रत्येकाचे रिवाज वेगवेगळे असतात. त्यावेळेस करंजा जसं आपण देतो, मुलगी माहेरी आल्यानंतर मुली जेव्हा सासरी जातात तेव्हा, तर ही साटोरी बनवून द्यायची पद्धत आहे. गुळाच्या साटोऱ्या असतात, तिळगुळाच्या साटोऱ्या असतात. तर आता ही साटोरी आपली तयार होते. ही पोळी माझी याच्यापेक्षा पातळ पोळी लाटायची नाही. ही बघा, ह्या पोळीची जाडी मी तुम्हाला दाखवली. हा मी साटा तयार करून घेतला होता. हा साटा आता मी लावते. पोळीला साटा बोटानीच लावायचा, कारण तो बोटानी सगळीकडे पसरतो. एक तर थंडी असल्यामुळे हे तूप जमून जातं आणि मी थोडंसं म्हणजे ते गोवर्धन घी घेतलेलं आहे, आणखीन जमतं ते जरा. तिळाची माहिती अशी आहे की जवळपास भारतामध्ये हरप्पन संस्कृतीमध्येही या तिळाचे अवशेष सापडले आहेत वापरण्यामध्ये. तर सतराशे पन्नास ते तीन हजार सातशे पन्नासपासून इसवा इसापूर्व हे तीळ वापरलं जातं. याला आता आपण घट्ट घडी घालून घेऊया. हे तीळ वापरले गेले. तिळाची आणखीन एक गंमत अशी आहे की आपल्या देशात तिळाचा व्यापार होत होता आणि इराक मार्गे आपण आपल्या देशातले तीळ मेसोपोटेमिया इथे पाठवत होतो. तिथल्या उत्खननामध्ये तीळ सापडलेले आहे. बौद्ध कल्चरमध्ये तिळाचा उपयोग केलेला आहे. बौद्ध भिक्षूंचं एक खाद्य होतं, त्या खाद्यामध्ये साखर, तीळ आणि तांदूळ यांना अगदी बारीक करून त्याचा एक पदार्थ केला जात असे आणि त्या पदार्थाला काहीतरी शुष्का लिका असं नाव होतं आणि तो पदार्थ त्यांना अतिशय प्रिय होता. आता सगळ्यात आधी मी याचे तुकडे करून घेते.
तर हा असा अस्कालिका पदार्थ भिक्षूंना आवडायचा आणि तो त्याचं वर्णन आहे. तिळाला एल्ली, तिल्ली असे वेगवेगळे नावं आहेत. ग्रीक नाव तिळाचं सेसमा आहे, त्याच्यापासून सेसमी आणि अरब लोक सिमसिम म्हणतात. आता बघा, हे मी अशा दाबून ह्या करून घेतलेल्या आहेत. ही फक्त खुसखुशीत होण्यासाठी आपण करतोय असं याला साटं लावून हे करायचं. आणि एक मी तुम्हाला भरून दाखवते. हे बघा, ही मी आता भरली आहे आणि आता मी अशाच भरून घेते आणि तोपर्यंत तेल गरम झाला की मग तुम्हाला तळून पण दाखवते. बघा, आता ही जी साटोरी आहे ही एवढीच फक्त एवढीच लाटायची, इतकी, याच्यापेक्षा पातळ लाटायची नाही. आता हे छोटंसं मी केलं होतं, याच्यामध्ये बघा साटोरीच्या हिशोबाने मी भरपूर यात सारण भरलेलं आहे. आता हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मी पहिले पण एक तुम्हाला आता भरून दाखवली. आता हे सगळं आपण एकत्र केलं. आपली कणिक मऊ आहे कारण आपण तिला दोन तास आधी भिजवलं होतं. मात्र हा गोळा झाला की हा गोळा फार जोरदार लाटायचा नाही, अतिशय हलकं हलकं ही साटोरी लाटायची बस. आणि ही साटोरी म्हणजे अशा तेलात तळायची जे तेल अति गरम राहणार नाही, म्हणजे मीडियम हीटवर तुम्हाला म्हणता येईल. हे बघा, अगदी असं हलकं हलकं फक्त वरवर दाबून हिला आपल्याला करायचं. माझी साटोरी बघा किती जाड आहे. आता या आपल्या साटोऱ्या झालेल्या आहेत, ही मी आता काढून घेते. याच्यापेक्षा जास्त तळायच्या नाहीत, कारण का काय होतं, आतमध्ये गूळ गरम आहे आणि या पण जास्त आपल्या आरामात हे होतात, म्हणजे तयार होतात साटोऱ्या. कारण या आत्ता आपल्या तळून झालेल्या आहेत आणि आपण जेव्हा काढतोय गरम गरम त्या थंड नाही आहेत, त्यामुळे त्या त्यांच्या गरमीमध्ये शिजतात, व्यवस्थित तयार होतात. थोड्याशा गोल्डन कलरवर फक्त आपल्याला त्या काढायच्या असतात बस. छान फुगतात, खूप छान लागतात, करंजीसारख्या या लागतात. आणि ही तिळाची साटोरी अगदी स्पेशलच आहे. ही आता मी काढून घेते कारण हिचा रंग व्यवस्थित आलेला आहे खालून आणि वरून.
ही थोडीशी लाल करते खालून आणि मग काढते. बस, याच्या पलीकडे तळायची नाही, कारण हे बघा कचोरीसारखी ही छान होते. आता या बाकीच्या साटोऱ्या मी तळायला टाकते. ही छोटी टाकते, यांना फक्त अलगद वरून लाटणं फिरवून घेणार आहे, बस एवढंच. याच्या पलीकडे जास्त हे लाटणं फिरवायचं नाही. तिळाचं बौद्ध कल्चरमध्ये पण आपल्याला रेफरन्स सापडतो. शुष्कालिका नावाचा एक पदार्थ तयार करत असत आणि हा शुष्कालिका तांदूळ आणि तीळ आणि साखर यांना बारीक करून केला जात असे. नंतर तिलपरपट, तिलतिका किंवा तिलोत्तिका असा एक पदार्थ होता. त्यात भातामध्ये तीळ शिजवून मग तो तीळ तो भात खाल्ला जाईल, तर त्याला ते तिलोत्तिका असं म्हणत. आणि जो पापड ज्याच्यामध्ये तीळ घालत जात तीळ घालून शिजवला जात असे आणि तो पापड वाळवून तो खाल्ला जात असे, त्याला तिलपरपट असं नाव होतं. तर तिळाचा उपयोग फार जुना आहे. तिळासोबत आपण खजुराचा गूळ पण वापरला आहे, उसाचा गूळ पण वापरलेला आहे. उसाचा गूळ प्राचीन आहे. उसाच्या गुळाचा उपयोग आपण खूप आधीपासून करतो आहे. आपली ही तयार झालेली आहे. फक्त आता काय आहे, थंड झाल्यावरच ती खुसखुशीत येते. तरी पण मी तुम्हाला ही फार गरम आहे, हे हातात नाही पकडता येते. अतिशय थंड तेलात जसं आपण आपली शंकरपाळी कशी होतात तशा या थंड झाल्या की होतात. हे झालं की आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी मग मी प्लेटिंग करूया या रेसिपीचं. याला करायचं काहीच नाही, वेगवेगळ्या प्रकाराने याला सजवता येतं. केशराचं पाणी लावलं जातं, दुधामध्ये सुद्धा हे भिजवलं जातं. मी पाण्यातच भिजवलं आहे कारण आपल्याला साधं करायचं आहे म्हणून.
या तयार झाल्या की मी दाखवते तुम्हाला. आपल्या तिळगुळाच्या साटोऱ्या अगदी छान तयार झालेल्या आहेत आणि ही साटोरी आता मी तुम्हाला दाखवते. इतकी कडक आहे ही, पण आतमध्ये आता हे बघा अतिशय खुसखुशीत होते, पण गरम असल्यामुळे ती दबल्या जात नाही आहे माझ्याकडून. जेव्हा ती थंड होईल ती आपोआप छान होईल. तर आता ही तुम्हाला तिळगुळाच्या साटोरीची रेसिपी कशी वाटली ते मला सांगा. हा एक नवीन पदार्थ आहे आपल्याकडचा, एक पदार्थ मी आज तुम्हाला दाखवला साटोरीचा आणि या दरम्यान तिळगुळ खाल्ल्या जातात. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी अगदी शांततेने पाहिली. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. खूप खूप धन्यवाद.